नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या चार फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता आपल्या मानसीसमोर रंजीतचा खरा चेहरा आल्यामुळे मानसी ही ज्या रंजीतच्या ऑफिसमध्ये काम करत असते तो जॉब आता मानसीने सोडलेला असतो आणि हे लेटर आता ह्या मानसीने घरी आलेल्या रंजीतच्या हातामध्ये दिलेलं असतं. जे काही हे लेटर आता रंजीतच्या हातात पडतं की मानसीने जॉब सोडलाय, तेव्हा आता रंजीतच्या नेमकं प्रतिक्रिया काय आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपल्या मानसीने तेजसची निर्दोष सुटका इकडे मधून केलेली असते आणि आपल्या बिचाऱ्या तेजसची काही चूक नसताना त्याला ह्या भ्रष्टाचारामध्ये अडकवण्याचा प्रयत्न गायत्री ह्या रंजीतने केलेला असतो. परंतु ज्यावेळेस आता इकडे माधव देसाईंच्या घरी जाऊन आपल्या ह्या हुशार मानसीने काही पुरावे मिळवलेले असतात आणि ह्या पुराव्याच्या आधारे आपल्या तेजसची निर्दोष सुटका या मानसीने कोर्टामध्ये केलेली असते. ज्यावेळेस आता ह्या आपल्या मानसीने तेजसची सुटका केलेली असते त्यावेळेस सर्व पुराव्यानिशी तेजसने जज साहेबांसमोर रंजीतच्या आणि या गायत्रीच्या माणसांचा खरा चेहरा आणून दाखवलेला असतो. परंतु ज्यावेळेस आता कोर्टामधील ही केस संपते आणि इकडे हा रणजित आता ह्या तेजससमोर या तेजसची पाया पडून माफी मागत असतो आणि बोलतो की तेजसराव, मी तुमच्या पाया पडून माफी मागतो, परंतु माझं जर काही चुकलं असेल तर मला माफ करा. मला माहीत नव्हतं की तो माणूस असं वागेल म्हणून. माझा त्या माणसावर खूप विश्वास होता, परंतु त्याने जो काही हा डुप्लिकेटपणा केला ते माझ्या लक्षातच आलं नाही. मी तुमची माफी मागतो, असं हा नीच रणजित जेव्हा या तेजसची माफी मागत असतो, परंतु आता त्याच वेळेस रणजितचा खरा चेहरा थोडा थोडा आपल्या मानसीसमोर आलेला असतो. कारण मानसीला माहीत असतं की नक्कीच आता मध्ये कुणीतरी येऊन तेजसच्या कपाटामध्ये ते पैसे ठेवले होते. रणजितच घरामध्ये येत होता, त्यावेळेस माझी तब्येत बरी नव्हती, हॉस्पिटलमधून मी नेटकीच घरी आले होते आणि त्याच वेळेस रणजितने त्या नर्सला घरी पाठवलेलं होतं आणि त्यावेळेस ते पैसे नक्कीच ह्या दोघांचाच काहीतरी कार्यक्रम करून त्यांनी ते पैसे तिथे ठेवले असल्याचं आपल्या मानसीच्या थोड्या थोड्या गोष्टी लक्षात आलेल्या असतात. आणि त्याच वेळेस पुढे असं बघायला मिळतं की आता मानसी जेव्हा तेजसला घेऊन घरी येते, तेजसला घेऊन घरी आल्यानंतर इकडे तर ह्या गायत्रीचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि गायत्रीला आता ह्या रणजितचा खूप राग येत असतो. कारण गायत्री फक्त ह्या रणजितला हाताशी धरून तेजसला कायमचं ह्या प्रभूंच्या घरातून कसं कायमचं काढून देता येईल आणि तेजसला ह्या प्रकरणामध्ये कसं अडकवता येईल आणि एकदा तेजसला ह्या प्रकरणात अडकवलं की मग मानसी ही तेजसला सोडून जाईल, मग मीच ह्या घरची मालकीण होईल असं या गायत्रीच्या मनाचा एक खूप मोठा भ्रम झालेला असतो. परंतु हा प्लॅन आपल्या हुशार मानसीने सर्व काही पुराव्यानिशी फ्लॉप करून टाकलेला असतो. कारण आता ज्यावेळेस आपली मानसी तेजसला घेऊन घरी आलेली असते आणि त्याच वेळेस इकडे या तात्यांना सुद्धा मानसीने शब्द दिलेला असतो की काका, ज्यावेळेस तुम्ही मी निर्दोष तेजसची सुटका करून त्यांना सोडवील त्याच वेळेस तुम्ही मला पुन्हा आमचं लग्न लावून द्याल, माझ्या आणि तेजसच्या अंगावर तुम्ही पुन्हा मानाने अक्षदा टाकताल असं मला बघायचं आहे. आणि आज खऱ्या अर्थाने हे सर्व काही आता झालेलं असतं, कारण आता इकडे तेजस ज्यावेळेस घरी येतो त्यावेळेस इकडे आभा आणि सुनंदा यांनी अगदी छान प्रकारे तेजस व मानसीला तयार करून त्यांचं अगदी छान धूमधडाक्यामध्ये लग्नसुद्धा लावलेलं असतं. आणि इकडे तात्याने या मानसीला आता छान एक चांगली सुनबाई म्हणून असा छान एक आशीर्वाद पण दिलेला असतो. आणि खरोखर मानले मी तुला मुली, आज तुझ्यामुळे तेजस निर्दोष सुटला, नाही तर काही खरं नव्हतं. आम कुणाचाही तेजसवर विश्वास नव्हता, फक्त तूच एकमेव अशी होती की तुझा तेजसवर विश्वास होता आणि खरोखर तू तो विश्वास जिंकला, त्यामुळे मला तुझं खूप कौतुक वाटतं मुली, असं पण इकडे आता हे आपले तात्या या मानसीला बोलतात. आणि ज्यावेळेस इकडे आता ही भडकलेली गायत्री रंजितकडे जाते त्यावेळेस आता रंजित जो काही हा व्यक्ती असतो तो कोर्टामध्ये सर्व काही साक्ष देऊन केस ज्या आपल्या तेजसच्या बाजूने गेलेली असते त्यामुळे आता त्या व्यक्तीला खूप काही धमकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अक्षरशः त्याला गोळीसुद्धा मारतो. आणि इकडे आता ह्या माणसाला गोळी मारण्याच्या वेळेस गायत्री तिथे जाते, रंजितच्या हातातील बंदूक घेते आणि तोच नेम आता रंजितच्या कपाळावर धरते. आता तर रंजित खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. रंजित ह्या गायत्रीला बोलतो की प्लीज मॅडम असं काही करू नका, अहो मला मारू नका, मला प्लीज मारू नका, असं पण आता हा रंजित खूप काही या गायत्रीला म्हणत असतो. परंतु गायत्री काही तिथे तशीच उभी असते आणि रंजितच्याच कपाळावरती बंदूक ठेवून उभी असते. आणि त्याच वेळेस इकडे जेव्हा छायाचा कॉल गायत्रीला जातो तेव्हा आता घरामध्ये जे काही तात्यांनी तेजसचं आणि मानसीचं लग्न लावलेलं असतं हे सर्व छाया ही या गायत्रीला सांगते. तर गायत्री बोलते की याला मारण्यात काय मजा आहे, कारण आता ज्यावेळेस स्वतः तात्यांनी जर तेजस व मानसीचं लग्न लावून दिलेलं आहे हे ऐकल्यावरच हा अगदी जगून मेल्यासारखा मेलेला आहे, त्यामुळे आता याला मारण्यात तरी काय मजा, असं म्हणत आता ही गायत्री आपल्या हातात जी बंदूक असते ती पुन्हा ह्या रंजितकडे देऊन टाकते आणि तेथून निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता घरी आल्यानंतर ही मानसी या गायत्रीच्या हाताने जे काही कुंकू असतं, हळदी कुंकवाचा मान असतो, तो मानसुद्धा या गायत्रीकडून पुन्हा या आपल्या मानसीने मिळवलेला असतो. मानसीने ह्या गायत्रीचे शब्द तिला आठवून दिलेले असतात की वहिनी तुम्ही काय बोलल्या होत्या की तुझा मी पाठवणीचा आहेर देऊन तू ह्या घरातून निघून जा. मी पण तुम्हाला त्यावेळेस बोलले होते की ज्यावेळेस मी ह्या घरची एक प्रभूंची सून म्हणून सिद्ध करून दाखवेल त्याच वेळेस मला हा हळदी कुंकवाचा मान मी तुमच्याकडून घेईल. आता तुम्हाला तो शब्द पूर्ण करावा लागेल, कारण आज खऱ्या अर्थाने एक प्रभूंची सून असल्याचं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे काही जरी झालं तरी तुम्हाला मला हा हळदी कुंकवाचा जो काही मान आहे तो हळदी कुंकू लावून पुन्हा मला द्यावाच लागेल, असं पण इकडे ही गायत्रीला आता ही मानसी बोलत असते. आणि आता सुनंदा, सूरज आणि इकडे सुयोग आणि मानसी सर्वजण असतात. आपला तेजस पण असतो. तेजस तर या गायत्रीकडेच बघत राहतो. ऑलरेडी तेजसला गायत्रीचा खूप राग असतो, तरी पण आता तेजस गायत्रीकडे खूप रागाने बघत असतो. त्यानंतर आता इकडे सुनंदा व आबा तर खूपच खुश होतात, कारण आत्तापर्यंत या प्रभूंच्या घरामध्ये वर्चस्व गाजवणाऱ्या गायत्रीची आज खऱ्या अर्थाने मानसीने या गायत्रीचा माज आता सर्वांसमोर चांगलाच उतरवलेला असतो. कारण घमंडी वृत्तीची ही गायत्री आज जागेवर आलेली असते. जेव्हा ही मानसी या गायत्रीला खूप काही बोलत असते तेव्हा गायत्रीची मानसुद्धा वर झालेली नसते आणि आज खऱ्या अर्थाने ही मुलगी या प्रभूंची सून असल्याचं हिने आज सिद्ध करून दाखवलेले आहे. कारण गायत्रीला नेहमी हरलेले चेहरे बघायला खूप आवडत असतात आणि आज तर चक्क गायत्रीचाच हरलेला चेहरा गायत्रीला बघण्यासाठी मिळालेला असतो. त्यामुळे गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि इकडे हे सर्व बघून छाया तर खूप कोमामध्येच गेलेली असते, कारण छायासुद्धा ह्या गायत्रीला खूप काही साथ देत असते, मदत करत असते. परंतु आज चक्क दिदी हरली, हा दिदीचा चेहरा आज बघवत नाही असे पण ही छाया आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे आपली मानसी घरी आलेली असते त्यावेळेस मानसी व तेजस जेव्हा रूममध्ये जातात त्यावेळेस मानसी ही तेजसला बोलते की मला तुम्हाला खूप मोठी एक गोष्ट सांगायची आहे, मला रणजितच्या ऑफिसमध्ये काम करायचं नाही आहे, कारण तुम्हाला ह्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्या रणजितच्या कंपनीमधील माणसाने अडकवण्याचा प्रयत्न केला होता, यामध्ये रणजितचा पण नक्कीच हात आहे हे सुद्धा माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मला नाही करायची जॉब त्या रणजितच्या ऑफिसमध्ये, असं पण मानसीने स्पष्ट आपल्या तेजसला सांगितलेलं असतं. आणि तेजसला मानसी बोलते की तुम्हीसुद्धा त्या माणसावर अजिबात विश्वास ठेवू नका, कारण तो माणूस विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही आहे हे मला अगोदरही माहीत होतं. त्यामुळे मी त्या माणसाशी लग्न करायला नकार दिलेला होता आणि आजही तो त्याच त्याचा सूड उगवत आहे असंच मला आता काहीतरी वाटतंय. त्यामुळे मी त्याच्या कंपनीमध्ये जॉब करू शकत नाही हे असे पण ही मानसी स्पष्टपणे आपल्या तेजसला आपला फायनल निर्णय सांगून टाकते. ज्यावेळेस आता इकडे सर्व गोष्टी मिटल्यानंतर इकडे हा रणजित पुन्हा या प्रभूंच्या घरी येतो. आता ह्या रणजितचा फक्त मानसीला बघण्यासाठीच हा प्रभूंच्या घरी येत असतो, बाकी याचं काहीही घेणं देणं नसतं. आणि ज्यावेळेस आता हा रणजित तिथे येऊन बसतो, मानसीने ते लेटर तयारच ठेवलेलं असतं की रणजित कधी येतोय आणि मी कधी त्याला हे जॉब सोडल्याचं लेटर देते. आणि इकडे जेव्हा आता रणजित घरात येतो त्यावेळेस मानसी आता सर्वांसमोर रणजित समोर जाते. त्यानंतर मानसी आता रणजितला सर्वांसमोर बोलते की मला हे लेटर तुम्हाला घरातील सर्वांसमोर द्यायचं होतं आणि घ्या हे लेटर, असं मानसी या रणजितला बोलते आणि ते लेटर या रणजितच्या हातात देते. रणजितच्या हातामध्ये ते रिझाईन लेटर बघताच रणजित लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की काय हे रिझाईन लेटर, काय मानसी तू जॉब सोडला, असं पण आता हा रणजित या मानसीला विचारतो. तर मानसी बोलते की हो, मला नाही करायचा जॉब तुमच्या कंपनीमध्ये. त्यानंतर रणजित विचारतो की नेमकं काहीतरी कारण असेल ना मानसी, तू असा जॉब का सोडतेस? त्यावेळेस इकडे रणजितला ही मानसी बोलते की ज्या कंपनीमध्ये लोक माझ्या नवऱ्याला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जर अडकवतात, मला काय करायचं त्या नोकरीत जॉब करून, असं पण आता ही हुशार मानसी सर्वांसमोर रणजितला उत्तर देते.